आणि आम्ही तिकडे जमिनीवर शेतात बसलो तरी मागणी आमची आरक्षणाची. आम्ही इथं आलो आरक्षण घेण्यासाठी आलो. मला डाटा पाहिजे, याचा अध्यादेश पाहिजे, केसेच्या बाबतचं पत्र पाहिजे आणि मोफत शिक्षणाच्या बद्दलचा आणि राखीव जागा ठेवण्याच्या बद्दलचा सुद्धा निर्णय पाहिजे. जो अध्यादेश आपण काढणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा. 15 मिनिटात GR द्यायला लागले तिथं. असं हे म्हणते ना, आता हे म्हणतात बरं का, मी नाही. मग ते जर अध्यादेश आपल्याला 15 मिनिटात देत असले तरी आम्ही आझाद मैदानाला जाणारच आहे. दिलं तरी आझाद मैदानाला जाणार, नाही दिलं तरी जाणार. दिलं तर गुलाल उधळायला जाणार, नाही दिलं तर आमरण उपोषण करायला जाणार. सुट्टी आपल्यापाशी नाही तरी आम्हाला त्याच्यातलं बारकाईने वाचायचंय. याच्यातलं एखादं फक्त शब्द फिब्द हुकेला ना, तुम्ही लय बाहेर आडाता, त्यामुळे मला पटकून बाहेर यावं लागतं. मग वाचण्यावर ध्यान असतं. मी रात्रंदिवस जागा आहे माय बापा, शपथ सांगतो मी, शब्द फिब्द वाच नाही. हा, मला ते वाचितो मी, कोणचा काय शब्द बोललाय सचिव याच्यावर ध्यान देतो, चुकीचा शब्द आहे का, याच्यात काना मात्रा हुकला काय. माझ्या बापाचं माय बापाच्या पोराचं वाटोळ होईल एक जर काना मात्रा हुकला तर. एवढं लढून आपला उपयोग नाही होणार. म्हणून याच्यावर अभ्यास करायला लागतो, याच्यावर ते वाचायला लागतं. वेळ दिला, उची कुशीर झाला का बाहेर जे दणका चालू होतो, दणादण ते हलग्यावाले ते तुमचा तालच चालवतो. मला वाटतं मला बोली ते का कोण चलावं आपलं बाहेर पटकून. म्हणजे तुमच्यावर अविश्वास दाखवतो असा नाही, तुमच्या इतके विश्वास माझ्यावर कोणालाच नाही, कोणावर टाकत नाही तुम्ही, इतका माझ्यावर विश्वास टाकतात. आणि मी बी जीव बी द्यायला तुमच्यासाठी तयार आहे. याच कारणानं त्यांचं काय होतंय बघूयात आपण. त्यांना आत्ता आणि रात्रीचा वेळ दिलाय, त्याच्यावरती आता अभ्यासक बोलून जे महाराष्ट्रात कोणी अभ्यासक असतील त्यांनी रातोरात या, आम्हाला सांगू लागा, नाही तर उद्या त्याला परत तिकडं बॉम्बलाचा तिसरं हे नाही ते नाही. तो काही शब्द घ्यायचे असले सांग इकडे. आपण त्याच्यावरती चर्चा करूयात, त्याच्यावर अभ्यास करू, त्याच्यावर वाचू. आपणही संध्याकाळी याच्यावर चर्चा करू एकत्रित, तिथं जिथं आहे तिथं. कोणाला वाहनाला त्रास होईल असं काय करू नका. सगळेजण इकडं थांबा, मी तुमच्या शब्दाच्या पुढे नाही, तुम्ही माझ्या नाही. आपल्यापासून कोणालाही मुंबईकराला त्रास होऊ द्यायचा नाही, कारण मुंबईतले भाऊ सुद्धा सगळे जनता आपली आहे, आपण त्यांचे. एकमेकावर माया करायला शिकायचं. सगळ्यांनी त्या मार्केटकडे या, तिथं सगळ्यांनी आता जेवण फिवणं करू, आपण याच्यावर अभ्यास करत बसू. आणि आपल्याला आझाद मैदानाला गेलं तरी आरक्षण घ्यायचं, इथून घ्यायचं, कुठून आपण तर पहिल्यांदाच म्हणलो होतो, आंतरवलीत दिलं तरी आम्हाला घ्यायचंच आहे, आणि तुम्ही बीडात दिलं तरी घ्यायचं, नगरमध्ये दिलं तरी घ्यायचं, आणि पुण्यात दिलं तरी घ्यायचं, आणि आझाद मैदानाला गेलं तरी घ्यायचं. आझाद मैदान कॅन्सल आहे का आपलं? नाही. आपण म्हणलं का माघार नाही, अध्यादेश द्या.
मग काय हरकत नाही ना. आम्हाला काय तिथं जाऊन काय घर बांधायचे काय? आम्हाला तिथं जाऊन काय काय जागा धरायचं काय? सगळ्यांनी टाका रे दोन दोन गुंठे, पलीकडून तू अलीकडून घे, मग काही असं काय नाही ना. त्याच्यामुळं काही गोष्टी समजून घ्या, आपल्याला अभ्यास पूर्ण व्हावा लागेल, दूरदृष्टी ठेवावी लागणार आहे. त्यांनी ते आपण त्या 3-4 मागण्या आता केल्यात, त्याबद्दल ते शासन निर्णय दिले, त्यासाठी इकडे आलेलो होतो आपण. आपलं काय म्हणणं आहे? पण तरी ते आल्याच्या नंतर वाचूनच निर्णय समाजाला विचारून घेतला जाईल. म्हणजे तुम्ही आणि महाराष्ट्रातला मराठा समाज मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून ते त्यात चुकेलं म्हणजे मी काय हाल हा म्हणणार नाही, म्हणून तर तुमचा महाविश्वास आहे माझ्यावर. मला पक्क लागतंय तर जमतंय. ते आल्यावर पुन्हा आणखीन एखादी येते 15 मिनिटांनी येते तरी 15 मिनिटं म्हणलं तरी 2-4 घंटे काही केलं तरी लागणारच आहे. जाऊन द्या ना. पण आज ते ही वेळ दिला, रात्र दिली, ते केव्हा आले का पुन्हा आपण त्याच्यावर चर्चा करू. पुन्हा मी काही वकील बांधव काही अभ्यासक घेऊन बसतो, चर्चा करतो आता त्या याच्यावर लगेच दाना दाना. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी शांततेत आता जेवायकडे जायचं. आझाद मैदानचा उद्या निर्णय आपण सगळ्यांनी बसून उद्या घ्यायचा. निर्णय तुमचा, माझा, आपल्या समाजाचा, पण आरक्षण पूर्ण मिळाल्याशिवाय माघारी जायचं नाही. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, यांचा काहीतरी प्रश्न आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आरडा ना करू, मला आवाज नाही यायचा. ते काय म्हणले तुम्ही सांगा मला आता. तालुका वाईज? हा, डेटा म्हणल्यावर तालुका वाईज नसतो. ऐका आता, डेटा म्हणजे ज्याला प्रमाणपत्र मिळालंय तो घरावाईज म्हणा, तालुका वाईज कशाला, घरावाईज झाला तो. आता मात्र मुंबईच्या सगळ्या मराठा बांधवावर जबाबदारी आजची वाढली. थोडं जेवणाचं आणि पाण्याचं या लेकरांना तातडीनं करा आणि सगळ्यांनी तिकडे बाजूला जाऊन आराम करा. ते ग्राउंड कुठे आहे बघा, सगळे तिकडे चला. आझाद मैदानचा निर्णय उद्या 12 वाजता आपण घेणार आहे. आणि मी जर सरकारला पुन्हा एकदा सांग, जर आझाद मैदानकडून निघालो तर मागं वळणार नाही. मग आता हे सरकारला द्यायचं का आजचा आणि रात्रीचा वेळ द्यायचा का सरकारला? जाऊ द्या, एवढा वेळ देऊ नका. लय दिला आपण 7 महिने करतात का बघून उद्या त्याला निघाले तिकडे दिशेने. आज कुणी तिकडे आझाद मैदानाकडे जायचं नाही आणि सगळेजण आराम करा. आपण याच्यावरती अभ्यास करतो. मी काय करतो, वकील मुंबईतले महाराष्ट्रातले काही अभ्यासक आम्ही यावरती चर्चा करतो. करायचं आपलं भंगारा.